नमस्कार, Max Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण महाराष्ट्राचा प्रवास करत करत सध्या शिरोळा मतदारसंघामध्ये आहोत. शिरोळा मतदारसंघातल्या satyajit deshmukh यांच्या कार्यालयामध्ये सध्या आपण आहोत. महाराष्ट्र दौरा करताना आपण पाहतो की satyajit deshmukh यांचं कार्यालय आताही गजबजलेलं आहे. रात्रीचा एक वाजतोय. कार्यालय गजबजलं यासाठी आहे कारण निवडणुका जोरात सुरू आहे, धामधूम जोरात सुरू आहे आणि स्ट्रॅटेजी आहे, रणनीती आहे, प्रचार आहे. कारण आता शेवटचा दिवस जो आहे तो प्रचाराचा आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्यामध्ये satyajit deshmukh हा महाराष्ट्रातला चेहरा यासाठी चर्चेचा आहे सध्याच्या काळामध्ये, कारण shivajirao deshmukh यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाचं नेतृत्व अनेक वेळेला केलं. ते सभापती सुद्धा राहिले विधान परिषदेचे. काँग्रेसमध्ये उभी हयात राजकारणाची काढल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या मुलावरती अन्याय झाला आणि satyajit deshmukh यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि अखेर त्यांना आता तिकीट मिळालं विधानसभेचं. माझ्यासोबत थेट satyajit deshmukh आहेत. खूप स्वागत आहे Max Maharashtraमध्ये. एक विजनरी नेता म्हणून त्यांची ओळख आहे. मी सुरुवात इथून करेल. काँग्रेसवरती एवढी निष्ठा होती वडिलांची आणि तरी सुद्धा भाजपसोबत जाण्याचा निर्णय घ्यावा लागला, का नेमका?
काँग्रेसमध्ये जे deshmukh साहेबांच्या काळातली काँग्रेस होती आणि त्यावेळेसच्या नेत्यांची असणारी जी वैचारिक खोली होती किंवा कार्यकर्त्यांना मदत करण्याच्या संदर्भातला त्यांचा जो प्रयत्न होता तो मधल्या काळामध्ये कैलासवासी पतंगराव कदम साहेबांच्या निधनानंतर, deshmukh साहेबांच्या निधनानंतर तो अपवादानंच आम्हाला जाणवत होता. किंबहुना मला पहिल्या दिवसापासून असं वाटत होतं की काँग्रेसमधले जे जे नेते मंडळी आहेत ते राष्ट्रवादीच्या थोडेसे अंकित गेल्यासारखे मला वाटायचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही त्यांच्या असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्या राजकीय हित जपण्यासाठी काँग्रेसच्या असणाऱ्या अनेक निष्ठावंत नेत्यांचा वेळ पडली तर तो बळी द्यायला सुद्धा मागं पुढं बघत नव्हते. म्हणून आम्ही शेवटी विचार केला की बाबा जर समजा निष्ठेने राहिलो आणि जर आपल्याबरोबर समजा जर कार्यकर्त्यांना आपण सत्तेमध्ये स्थान देऊ शकलो नाही तर संघटन उरणार नाही. आणि त्यासाठी एक चांगला व्यापक अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊन राष्ट्रीय पक्ष असणारा भारतीय जनता पक्ष तो आम्ही पाच वर्षापूर्वीच जॉईन केलेला आहे. आणि पाच वर्षाच्या असणाऱ्या कड्या मेहनतीनंतर आज आम्हाला ही संधी मिळालेली आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून निवडणूक लढण्याची.
आपण जर पाहिलं, तुम्ही आता राष्ट्रवादीचा उल्लेख केला, राष्ट्रवादीमध्ये तुमचेच जवळचे नातेवाईक आहेत जयंत पाटील, जे प्रदेशाध्यक्ष होता, मग त्यांनी काय मदत केली असं केली असती असं वाटत नाही का म्हणजे महाविकास आघाडीमध्ये?
नाही, ते असं आहे की आता पुलाखालनं बरेच पाणी गेलेलं आहे, त्यामुळे त्या असणाऱ्या गो गोष्टीच्या संदर्भात बोलून तशी शिळ्याकडेला ऊत आणल्यातला प्रकार होईल. ज्यावेळेस त्यांनी मदत करायला पाहिजे होती त्यावेळेस झाली नाही, म्हणूनच आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आलेलो आहे.
मी satyajit पाटील यांना एक विजनरी नेता म्हणून ओळखतो.
deshmukh deshmukh
हा, deshmukh. तर सध्या जे विजन आहे, काय विजन घेऊन पुढे जातात?
विजन म्हणजे हा जो विधानसभा मतदारसंघ आहे हा डोंगरी मतदारसंघ आहे आणि डोंगरी विधानसभा मतदारसंघाचे दोन भाग आहेत. एक आमचा जो जो असणारा वाळव्यातल्या अठ्ठेचाळीस गावांचा जो विभाग आहे त्यामध्ये आवर्षण प्रवण भाग मोठ्या पद्धतीनं आहे. त्या आवर्षण प्रवण भागामध्ये चांगल्या पद्धतीच्या सकस अशा सिंचनाच्या योजना करायच्या आणि त्याच्या संदर्भातली सुरुवात ही भारतीय जनता पक्षाच्या प्रयत्नातनं नाबार्ड अंतर्गत आता तीनशे शहाऐंशी कोटी रुपये आता नुकतेच भाग दोनसाठी केंद्रीय मंत्री सहकाराचे जे आहेत अमितभाई शहा यांच्या प्रयत्नातनं मंजूर झालेलं आहे आणि वेगानं आपलं जे काम आहे भाग दोनचं ते आता सुरू झालेलं आहे. जवळजवळ वीस हजार हेक्टर क्षेत्र हे उद्याच्या खाली उद्याच्या काळामध्ये ओलिताखाली येण्याची व्यवस्था होणार आहे. त्याचबरोबर दुसरं विजन डॉक्युमेंट आमचं आहे की ह्या तालुक्यामध्ये असणारी किंवा विधानसभा मतदारसंघामध्ये असणारी बेरोजगारी आपण निर्मूलन कसं करू शकतो. सध्या समस्या जी आहे ती बेरोजगारीची जी आहे तिला जर आपल्याला रामबाण उपाय आणायचा असेल तर एक तर स्वयंरोजगार द्यायला लागेल किंवा आपल्याकडं असणारी जी बलस्थान आहे म्हणजे निसर्गदत्त अशा पद्धतीचे आमच्याकडे असणारे डोंगर कड्या कपाऱ्या त्यामध्ये जे पर्यटन वाढीला जर आपण चालना दिली किंवा आमच्याकडं तीर्थक्षेत्र आहे जसं मल्लिकार्जुन आहे आपल्या येडे निपाणीच्या तिथं किंवा डोंगरवाडीचं आमचं असणारं मारुतीचं मंदिर आहे किंवा शिराळ्याचं आमचं असणारं दक्षिणाभिमुख आमचं रामदास स्वामींनी स्थापन केलेलं इथलं शिराळ्याचं मंदिर आहे, गोरक्षनाथ महाराजांचं मठ आहे इथं, त्याचबरोबर शिराळ्याची अंबाबाई आहे किंवा वरती आपण अगदी गेलो तर तिथं डोंगर कड्या कपाऱ्यामध्ये विस विसावलेली आमची शेवताई माता आहे. तर ह्या सगळ्या असणाऱ्या ती किंवा तुमचं उत्तर पट्ट्यामध्ये असणारं गिरजोड्याचं ज्योतिबाचं देवस्थान आहे. तर ह्या सगळ्या असणाऱ्या आमच्या ह्या देवस्थानांना जर आपण पर्यटन आणि तीर्थक्षेत्र अशा ह्या संज्ञेखाली आपण जर त्यांना डेव्हलप केलं तर मला असं वाटतं की खूप मोठ्या पद्धतीनं हे तर स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध होऊ शकेल. आणि त्याचबरोबर जसं तारकर्ली आज सिंधुदुर्गमधलं नाम नामांकित आहे तिथल्या असणाऱ्या टुरिस्ट डेस्टिनेशनसाठी, तसं आमच्याकडे इथं गुडे पाचगणी मानेवाडी बांबरवाडी इथं खूप मोठ्या पद्धतीनं म्हणजे पर्यटन वाढीसाठी उद्याच्या काळामध्ये संधी आहे.
हम्म.
चांदोलीचा धरण आहे, सह्याद्रीचा व्याघ्र प्रकल्प आहे आणि त्यामुळं जर चांगल्या पद्धतीनं हे पॅकेजिंग केलं आपण लोकांच्यापर्यंत हे जी प्रसिद्धी केली तर मला असं वाटतं की सगळ्यात चांगलं म्हणजे स्टे ॲट होम म्हणतो का नाही आपण, तशा पद्धतीची ग्रामीण भागामध्ये राहणारी जी मंडळी आहेत त्यांच्याच मोठमोठ्या शॅक्स तयार करायच्या आणि त्यामध्ये त्यांनी टुरिस्टना राहायची व्यवस्था करायची. ग्रामीण भागातली भाकरी असेल, नाचणीची भाकरी असेल किंवा जवसाची चटणी असेल याचंसुद्धा त्यांना स्वाद मिळाला पाहिजे आणि तिथल्या निसर्गाची सुद्धा त्यांनी त्यानिमित्तानं अपूर्व असा आनंद लुटायला पाहिजे. हा कन्सेप्ट मला वाटते उद्याच्या काळामध्ये उपयुक्त ठरू शकेल.
खूप सुंदर विजन आहे सत्यजितजी. सध्याचं राजकारण जर आपण पाहिलं तर आरोप प्रत्यारोपांचं मोठ्या प्रमाणावर आहे.
हा नेता उठतो सकाळी, तो दुसरा आरोप करतो, दुसरा तिसऱ्यावरती करतो. या सगळ्यामध्ये युवकांनी राजकारणामध्ये जाण्याच्या दृष्टिकोनातून सध्या काय भूमिका घ्यावी? म्हणजे सध्या कंटाळलेत युवक सध्या. तुम्ही एक विजनरी आणि युवा नेता म्हणून तुम्हाला प्रश्न
नाही, कंटाळायचं काय कारण नाही. कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलं तर त्यात राजकारण आहेच ना. खेळामध्ये गेलं तरी राजकारण आहे. तुम्ही कॉर्पोरेट स्ट्रक्चरमध्ये काम केलं तरी तिथं कुठं ना कुठं तरी वन अपमॅनशिप होतच राहते. It is all part and parcel of the game. तर ज्याला तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर there are always two sides of a coin. One is the bright side, one is the darker side. त्यामुळं जी काय बाब असेल, समजा जर निंदा असेल किंवा एकामेकांच्या बाबतीतले अपशब्द वापरण्याच्या संदर्भातले जे प्रयोग होतात त्या त्या माध्यमातनं कसं असते की आपण ते कसं घेतो, किंवा जर समजा कोण अपशब्द वापरले म्हणून आपण आपलं काम थांबवायचं का? आपलं काम चालू राहायला पाहिजे, कारण का आपलं हे ध्येय काय? ध्येय आहे सर्वसामान्य माणूस, त्या सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा. कोण कोणी वंदो कोणी निंदो, आपलं काम करत राहणे हा जो कन्सेप्ट तुम्ही डोक्यामध्ये ठेवला आणि तरुणांनी जर त्या कन्सेप्टने जर ह्या क्षेत्रामध्ये आले तर मला वाटते की हे क्षेत्र असं आहे की त्यामध्ये सगळ्यात जास्त आत्मिक समाधान तुम्हाला मिळू शकेल.
आहे. महाराष्ट्राला ना खूप चांगल्या नेत्यांची परंपरा आहे. म्हणजे यशवंतराव चव्हाण असतील, आता तुमचे वडील असतील. एक चांगला विचार या राजकारणामध्ये पेरण्याचं काम त्या लोकांनी केलं होतं. आताच राजकारण खरंच समाज हिताचं आहे असं वाटतं?
समाजहिताचं आहेच ना. आता मला सांगा, लाडकी बहीण हे समाजहिताचं जे उपक्रम आहे ना, हा महागाई आता कधी नव्हती महागाई सांगा.
पण महागाई आहे ना दुसरीकडे. हम्म.
महागाई मला सांगा, मनमोहन सिंगांच्या काळात सुद्धा महागाई आपण अनुभवलेली आहे. त्यावेळचे जर आपण सगळे इंडेक्सेस काढले तर त्यामध्ये त्याचा अंतर्भाव आपल्याला मिळू शकेल. कसं असते की ज्यावेळेस तुम्ही कुठली तरी गोष्ट देता त्यावेळेस ते क्रियाचक्र फिरत असतं. आज त्या पंधराशे रुपयाच्यामुळे मिळालेले साडेसात हजार रुपये त्या महिला काही घरात ठेवत नाही, त्या काही ना काहीतरी खरेदी करत असतात. त्यामुळं अप्रत्यक्ष कर प्रत्यक्ष कर हे परत फिरून हे आपल्या ह्या सरकारी व्यवस्थापनामध्ये परत येत असतात. पण त्यामुळं होतं कसे, फार मोठ्या पद्धतीनं रोटेशन होतं. आणि त्याचबरोबर आपल्या असणाऱ्या ह्या चांगल्या ज्या लोकोपयोगी गोष्टी आहेत त्या गोष्टींना सुद्धा चालना राजकारणातनं समाजकारणातनंच आपण देऊ शकतो ना. जर समजा चांगली माणसं आली नाहीत, विजन डॉक्युमेंट घेऊन जर समजा त्यांनी मांडले नाही तर चांगले मुद्दे आता आपल्या सरकारनं मुलींच्या असणाऱ्या शिक्षणासाठी फी माफी केली. हा काय निर्णय काय तसा बघितला तर अत्यंत प्रगतिशील निर्णय असं माझं मत आहे. कारण का अनेक मुली, आपण जर सर्वे केला, तुमच्या चॅनलनं सर्वे केला तर बारावीनंतर मुली शाळा सोडतात, कॉलेज सोडतात. त्याचं कारण आई वडील म्हणतात की यांच्या शिक्षणाचा खर्च आम्हाला परवडत नाही. मग आता उद्या जर समजा कुठली मुलगी डॉक्टर झाली तर ते घर उभारलं ना, मग ते मोठं काम झालेलं आहे.
म्हणजे शिक्षणाच्या आर्थिक दृष्टीचा प्रश्न आहेच, पण एक एक दुसरीकडे सुरक्षिततेचा सुद्धा प्रश्न आहे, त्यावरती लक्ष देण्याची गरज आहे असं नाही वाटत का?
हो, सुरक्षेच्या संदर्भात एक आहे की मानवीय विकृती झालेली आहे.
हम्म.
ती काय शेवटी it's not a government म्हणून समजा जर आपण कुठल्याही गोष्टीच्या संदर्भात मॉरल पोलिसिंग आपण करू शकत नाही. मॉरल पोलिसिंग हे तुमच्या असणाऱ्या अध्ययनातनंच यायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही शिकवता, जसं गणित, बीजगणित, अंकगणित आपण शाळेमध्ये शिकवतो, तसे आता व्हॅल्यू ॲडिशन आपल्याला या पुढच्या काळात कॅरेक्टर डेव्हलपमेंटच्या संदर्भात सुद्धा व्हायला पाहिजे. आणि मुलींचा, महिलांचा सन्मान हे आजपर्यंतच्या आपल्या असणाऱ्या प्रतिभासंपन्न भारत देशाची एक फार मोठ्या पद्धतीची खुबी होती. पण दुर्दैवानं हल्लीची जी पिढी आहे त्या पिढीमुळे काही विकृत लोकांच्यामुळं या पिढीला सुद्धा गालबोट लागायला लागले. आणि म्हणून माझं असं मत आहे की ह्याच्यावरती खूप मोठं मुक्त चिंतन व्हायला पाहिजे. किंबहुना ह्याच्यावरती समजा ओरिएंटेशन झालं तर एक व्यापक अशा पद्धतीचं समाजाला दिशा देणारं सुद्धा काम या असणाऱ्या निर्णयाच्या माध्यमातून होऊ शकेल.
खूप सुंदर विचार आहे. मी परत राजकारणाच्या मुद्द्यावर येतो. आज शिवाजीरावांची आठवण येते का? म्हणजे काँग्रेसमध्ये एवढं काळ त्यांनी घालवला, एकनिष्ठ राहिले आणि आपल्या मुलावरती आज ही वेळ आली, जर हे त्यांना कळालं असतं काय वाटतं, काय भावना आहेत, म्हणजे आठवण येते का?
आठवण काय, आता वडील म्हटल्यानंतर आठवण येणारच ना. पण शेवटी असे राजकारण हे राजकारणाच्या पद्धतीने घ्यायला लागतं. राजकारण हा असा फ्लो असतो. असं राजकारणामध्ये तुम्ही किनाऱ्यावर बसला तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. तुम्हाला त्या राजकारणामध्ये एका जसं स्ट्रीममधनं पुढं जायला लागतं. त्यामुळं निश्चितपणे त्यांची आठवण जी आहे ती आठवण म्हणजे सामान्य माणसांची सेवा करणे, गर्दीतला शेवटचा आशाळभूत चेहरा जो आहे त्या चेहऱ्याला न्याय देणे. चेहऱ्याला न्याय द्यायचा असेल तर सत्तेच्या असणाऱ्या या सत्ताकारणाच्या बाबींमध्ये कुठं ना कुठं तरी आपण चांगल्या चांगल्या व्यवस्थेमध्ये आलो, विधायक अशा पद्धतीच्या पदावर आलो तरच आपण न्याय देऊ शकतो. अन्यथा दरबारी प्रक्रियेमध्ये आपण भरपूर गोष्टी बोलू शकतो. आपण ज्याला आपण म्हणतो ना ड्रॉइंग रूम डिस्कशन, त्या ड्रॉइंग रूम डिस्कशनमध्ये आपण अगदी डोनाल्ड ट्रम्पपासून ते जो बिडनपर्यंत बोलू शकतो. पण कृती काय? कृती करायची असेल तर ॲक्टिव्हली तुम्ही सत्तेच्या ह्या मूळ प्रक्रियेमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही हा आमच्या असणाऱ्या संघटनेचा व्यापक हिताचा विचार करून आम्ही सगळ्या मंडळींनी आज एक नवीन प्रवाह निवडलेला आहे. आणि योगायोगानं त्या नवीन प्रवाहामध्ये सुद्धा असं झालेलं नाही की गेल्या गेल्या आम्हाला लगेच तिथं मानाचं पान मिळालेलं आहे. पाच वर्ष आम्ही सुद्धा त्या व्यवस्थेमध्ये काही त्यांचे जे बारकावे आहेत ते बारकावे समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आमची गुणवत्ता ओळखून त्यांनी आम्हाला संधी दिलेली आहे. की आता जनतेच्या रूपानं सुद्धा तुम्ही बघता आता एक वाजलाय तरी हे कार्यालय गजबजलेलं आहे. हेच खऱ्या अर्थानं जिवंतपणाचं लक्षण आहे.
नाही, मला हेच विचारायचं, आता एक वाजला तरी कार्यकर्ते आहेत, प्रेम आहे, विजन आहे, हे सगळं असताना एवढा वेळ का लागला असावा या गोष्टीसाठी? म्हणजे एवढे विजनरी नेता आहे, घरामध्ये सुद्धा एवढी मोठी परंपरा होती, एवढं सगळं वैभव असताना एवढा वेळ का लागला तुम्हाला परत?
असं आहे ते हिंदीमध्ये एक म्हण आहे, नसीब से पहले और किस्मत से ज़्यादा किसी को कुछ भी नहीं मिलता. त्या पद्धतीनं ज्यावेळेस तुमचे नशीब चमकायला लागतं त्यावेळेस तुम्हाला कोण थांबवू शकत नाही. आणि किस्मत से पहिले म्हणजे ज्यावेळेस तुमच्या त्या म- म- त्या भाळ्यावरच्या ललाटीवरच्या रेखा ज्या ज्यावेळेस सांगतील की याला हे मिळालं पाहिजे त्याच वेळेस ते मिळतं. त्यामुळे हे काम करत राहायचं असते, पोहत राहायचं असते, किनारा मिळत जातो.
धन्यवाद satyajit सर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
हे होते satyajit deshmukh.
जय.
त्यांच्या घरात सुद्धा फार मोठी परंपरा आणि परत एकदा महाराष्ट्राच्या आणि त्यांच्या मतदारसंघाच्या एकंदर जनतेसमोर ते जात आहेत. आगामी काळात या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल, परंतु या महाराष्ट्रातल्या भागातले, खास करून हा ऐतिहासिक भाग आहे, यातले प्रश्न सुटणार का हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे.
काय टिके.
कॅमेरा पर्सन विजयसह मी गौरव मालक, Max Maharashtra, रत्नागिरी.